रामकृष्ण हरी. संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज Haripath. त्रिगुण असार निर्गुण ए सार, सारा सार विचार Haripath. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरी विण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही त्याकार, जेथोनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. माऊलींच्या या अभंगाचा भावार्थ: त्रिगुणात्मक प्रकृती व तिने निर्माण केलेले हे त्रिगुणात्मक जग सार आहे की असार आहे, किंवा त्या जगाचे अधिष्ठान असलेले निर्गुण परब्रह्म हेच सार आहे वगैरे गोष्टींबद्दलचा विचार तू करीत बसू नकोस. कारण सारासार विचार करूनच संतांनी तुला हरिपाठाचा, हरिनामाचा अमूल्य ठेवा दिलेला आहे. सगुण परमात्म्याला त्रिगुणात्मक प्रकृतीचा आश्रय घ्यावा लागतो, म्हणून तो कनिष्ठ आहे की निर्गुण परब्रह्म हे अगुण गुणातील आहे म्हणून ते श्रेष्ठ आहे वगैरे विषयात हरिनाम न घेता मन घालशील तर तुझे जीवन व्यर्थ जाईल. म्हणून जे अव्यक्त व निराकार आहे व ज्याला आकार नाही आणि जेथून सर्व चराचर विश्वाची उत्पत्ती होते त्या तत्वाचे हरीचे भजन कर. माऊली महाराज सांगतात की जर तू हरीचे भजन करशील तर अनंत जन्माची पुण्याई फळल्यानंतर रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण मनी अशी उन्मनी स्थिती प्राप्त होते. ती स्थिती या जन्मातच तुला हरिनाम स्मरणाने प्राप्त होईल. रामकृष्ण हरी.